नमस्कार मंडळी, मी तुमचा मामा धीरज बोर्डे आणि आज आपण फटाफट आपला मामा चक्र जे ड्रोन आहे त्याला जाणून घेऊया. सो तुम्ही इथे बघू शकता, ह्या ड्रोनला आहे सहा पाते, सहा मोटारी आणि सहा पाते. यामध्ये आहे हॉबी विंग्सच्या X6+ आहे 24 इंचीचे पाते. आता आपण याच्या खाली येऊया. हे आहे याची टँक. ही टँक आहे 12 लिटरची टँक आहे. याला आपण 10 लिटर कॅपॅसिटीमध्ये मोजल्या जाते. यानंतर याला आहे एक फ्लोमीटर, राईट? हे व्हाईट वाला जे दिसतो तुम्हाला, हे आहे फ्लोमीटर. फ्लोमीटरचं काम काय असते? त्याला जे पाणी येत आहे इथून त्याला रेग्युलेट करायचं. आणि त्याच नंतर ही आहे pump with 8 litre capacity. आणि यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे आहे आपल्याकडे कॅमेरा आणि LED. हे बघा इथे कॅमेरा. This is GPS. जीपीएसचं काम काय सगळ्यांना माहिती आहे. जीपीएसचं काम काय असते की आपल्याला पोझिशन सांगायची ड्रोनची आणि आपल्याला शेत पण मोजता येते. आपल्याकडे इथे आहे बॅटरीज. तुम्ही इथे बघू शकता, हे आहे हिअरविनच्या 22,000 mAhच्या बॅटऱ्या, बरोबर आहे. This is very fast discharge आणि व्हेरी फास्ट चार्ज बॅटरीज. ह्या बॅटरी आरामात 25 मिनिटात चार्ज होते. हे नोझल आहे, जे सिम्पल नोझल आहे, याचं आपण वाय शेप पण घेत नाही, कारण की आपल्याला हे जे नोझल आहे याचं खूप चांगली इफिशियन्सी मिळत आहे. आणि तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला याच्या आजचं बघायचं याच्या अंदर काय आहे, नक्कीच या व्हिडिओला 100 कमेंट करा आणि आम्हाला सांगा की तुम्हाला किती उत्सुकता आहे बघायसाठी. तर मंडळी, धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओला.